नमस्कार, Nikita's किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी अगदी कुरकुरीत आणि अगदी दहा मिनिटांमध्ये बनणारा असा डोस्याची रेसिपी बघणार आहोत. अगदी कुरकुरीत आणि मस्त जसं आपण तांदळाचा डोसा बनवतो तसंच याचं टेक्स्चर असतं. तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी असा दिसत आहे. वरतून क्रिस्पी आणि मधून असा सॉफ्ट असा तयार होतो. खूपच छान आणि अगदी झटपट बनतो. कोणतीही पूर्वतयारी न करता आपला हा डोसा तयार होणार आहे. तर उपवासाला नक्की बनवून बघा, खूपच छान टेस्ट लागते. तर बटाट्याच्या चटणीसोबत देखील हा छान लागतो किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत देखील तुम्ही खाऊ शकता. तर चला मग रेसिपी स्टार्ट करूया. तर सर्वात अगोदर आपण चटणी बनवून घेऊया. तर चटणी बनवण्याकरता मी इथे भाजलेले शेंगदाणे घेतलेत, त्याचबरोबर याच्यात खोबरं देखील घातलेलं आहे आणि दोन तीन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही उपवासात नसेल खात तर नाही घातली तरी चालेल. आल्याचे दोन तुकडे घातलेत आणि येथे मी मीठ घातलेलं आहे चवीनुसार. यात पाणी घालून आपल्याला याची पेस्ट तयार करायची आहे. यामध्ये तुम्ही साखर देखील घालू शकता. अगदी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि आपली चटणी तयार. अगदी टेस्टी ही चटणी लागते. कोणत्याही उपवासाच्या पदार्थाबरोबर तुम्ही ही खाऊ शकता. आता ही एका बाउलमध्ये मी काढून घेत आहे आणि आपल्याला डोशाबरोबर चटणी खायला तयार आहे. तर आता चटणी तयार झालेली आहे. आता पुढची प्रोसेस आपण करून घेऊया. तर त्याकरिता मी इथे दोन बटाटे घेतलेत. दोन बटाटे आपल्याला कच्चेच घ्यायचे आहेत, तर याचे साल आपल्याला वरचे काढून घ्यायचे. दोन्ही बटाट्यांचे साल आपल्याला काढून घ्यायचे. नवरात्रामध्ये तोच तोच नाश्ता करून कंटाळा जर येत असेल तर ही नवीन रेसिपी नक्की नक्की ट्राय करा. भगरीचा आणि साबुदाण्याचा डोसा तुम्ही बनवला असेल परंतु इतका क्रिस्पी तो होत नाही, परंतु तुम्ही बटाटा टाकून बघा, खूपच छान असा क्रिस्पी बनतो. आता याची बारीक बारीक काप आपल्याला करून घ्यायचे आहे, जेणेकरून याची पेस्ट करताना व्यवस्थित अशी बारीक होईल. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे मला नक्की कळवत जा. म्हणजे कमेंट केल्यानंतर मला पुढचा व्हिडिओ बनवण्याकरता खूपच प्रेरणा मिळते, त्यामुळे नक्की कमेंट करत जा. आता इथे दोन्ही बटाटे मी व्यवस्थित असे बारीक चिरून घेतलेले आहे. आता हे आपण एक मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत आणि याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता दोन्ही बटाटे मी बारीक चिरून मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेत. याची बारीक पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आता हे मिक्सरला आपण फिरवून घेतलेलं आहे. थोडंसं जाडसर दिसत आहे, परंतु आपल्याला पुन्हा हे फिरवायचं आहे, त्यामुळे अगदी बारीक होणार आहे. तर इथे एक वाटी मी भगर घेतलेली आहे. भगर आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. तर दोन्ही व्यवस्थित असं बारीक करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे डोस्याचं बॅटर असतं त्याचप्रमाणे अगदी बारीक आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे दोघांना एकजीव असं बारीक दळून घ्यायचं आहे. आता एका बाउलमध्ये मी काढून घेत आहे. इथे तुम्ही बघू शकता बॅटर अगदी आपलं बारीक असं दळलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. येथे मी प्लेनच ठेवलेले आहे, तुम्ही यामध्ये हिरवी मिरची किंवा कोथिंबीर देखील कट करून घालू शकता. आता तवा गरम करायला ठेवला आहे, त्यावर थोडंसं तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित पसरवून द्यायचं आहे आणि यावर आपण पाण्याचा शिंतोडा टाकायचा आहे. असं केल्यामुळे खूपच छान क्रिस्पी डोसा होतो. तांदळाचा डोसा करताना ही प्रोसेस करायची आहे, खूपच छान क्रिस्पी डोसा बनतो. आता यावर मी दोन पळी बॅटर घालून घेत आहे आणि या पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. तवा छान गरम झालेला असावा, त्यामुळे अगदी मस्त असा क्रिस्पी डोसा बनतो. आता हे व्यवस्थित आपल्याला यावर घालून घ्यायचं आणि त्यावर थोडंसं तेल मी घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर असं पसरवून द्यायचं आहे. अगदी मस्त आता क्रिस्पी आपला डोसा तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, बघताच समजत आहे की किती क्रिस्पी असा झालेला आहे. बटाट्यापासून देखील असा डोसा बनतो असा विचारही आपण केलेला नसेल, परंतु खूपच छान हा डोसा बनतो. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि नवरात्रीमध्ये उपवासाला हा डोसा खाऊन बघा. चटणीसोबत तो खूपच छान लागतो. याचप्रमाणे मी सर्व डोसे तयार करून घेणार आहे. दोन बटाटा आणि एक वाटी भगरीमध्ये आपले चांगले पाच सहा डोसे तयार होतात. तुम्हाला जर प्रमाण वाढवायचं असेल तर बटाटा आणि भगरीचे प्रमाण वाढवून जास्त प्रमाणात देखील करू शकता. तर अगदी मस्त असा आपला डोसा तयार आहे. इथे तुम्ही बघू शकता, दिसताच किती क्रिस्पी दिसत आहे. तर तुम्हीही नक्की एकदा बनवून.